प्रभाग क्रमांक सात मध्ये भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार सौ नंदाताई होळकर व मोहन पवार यांच्या प्रचारार्थ प्राध्यापक राम शिंदे यांच्या उपस्थितीत प्रचार रॅली व प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी प्रभागातील नागरिक, महिला भगिनी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी प्राध्यापक राम शिंदे साहेब यांनी या प्रभागातील जनतेला विकासाच्या कामाबद्दल व भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना निवडून देण्याचे आवाहन केले आहे. तसेच मतदारांनाही मोठा प्रतिसाद या ठिकाणी दिलेला पाहावयास मिळाला.
परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस आज प्रभाग क्रमांक सात मधील प्रचाराचा शुभारंभ करण्यासाठी महाराष्ट्र राज्य विधान परिषदेचे सभापती आदरणीय राम शिंदे साहेब या ठिकाणी काही क्षणात उपस्थित होत आहेत. या ठिकाणी मतदारसंघातील सर्व नागरिकांच्या उपस्थितीमध्ये आपण या ठिकाणी प्रचाराचा शुभारंभ करत आहोत. पक्षाचे प्रमुख पदाधिकारी, लोकप्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित आहेत. खऱ्या अर्थानं हा सर्व जनतेचा कौल बघत असताना विजय हा निश्चित वाटतोय. प्रभाग क्रमांक सात मधील उमेदवार होळकर नंदाताई प्रवीण या अ मधून उमेदवार आहेत. ब ब यासाठी उमेदवार म्हणून आमचे सहकारी मित्र पहिले नगरसेवक राहिलेले पवार मोहन सीताराम हे उमेदवार आहेत. नगराध्यक्ष पदासाठी माझी पत्नी सौभाग्यवती प्रांजल अमित चिंतामणी या देखील उमेदवार आहेत. तीनही उमेदवार हे भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार असून त्यांना कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना प्रचंड मतांनी विजयी करावं असं आवाहन आपल्या मीडियाच्या माध्यमातून मी करत आहे. अनेक भागात शहरात फिरत असताना जवळपास सर्वच नागरिकांचा कल हा सत्तेसोबत आणि केंद्र आणि राज्य सरकारमध्ये असलेलं भारतीय जनता पार्टीचं सरकार, त्या माध्यमातून होणारा शहराचा विकास यासाठी जनतेचा कौल त्या ठिकाणी आम्हाला दिसत आहे. नक् जनता नक्कीच आम्हाला आशीर्वाद देईल अशी मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि सर्व नागरिकांना नम्रपूर्वक मतदार राजाला विनंती करतो की आपण कमळ या चिन्हासमोरील येत्या दोन तारखेला बटन दाबून आम्हाला मतदान रूपी आशीर्वाद द्यावा, जेणेकरून आम्हाला या संपूर्ण जनतेची सेवा करण्याची संधी मिळेल. आमच्या विकासाचं प्रथम प्राधान्य असं राहील की दोन हजार सोळाच्या नगर परिषद निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक तेरामधील जनतेने आम्हाला आशीर्वाद दिला, काम करण्याची संधी दिली आणि ते काम करत असताना श शहरातील एक मॉडेल म्हणून आम्ही त्या ठिकाणी तो प्रभाग मॉडेल म्हणून आम्ही जामखेडकरांच्या समोर ठेवत आहोत आणि त्याप्रमाणे आम्ही शहरातील सर्वच भागामध्ये विकास करू असं या आपल्याला सांगतो. रस्ते असतील, भूमिगत ड्रेनेज असेल, लाईटची व्यवस्था असेल, ज्या काही प्राथमिक सुविधा नगर परिषदेकडनं नागरिकांना अपेक्षित असतात त्या सर्व सुविधा देण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करू. त्याच्याही पुढे जाऊन वृद्धांसाठी छानपैकी नाना नानी पार्क करू, मुलांना खेळायसाठी क्रीडांगण उपलब्ध करू, अशा एक ना अनेक आपण त्या ठिकाणी योजना आदरणीय नामदार राम शिंदे साहेब यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी आम्ही उपलब्ध करू. सांस्कृतिक भवन ही देखील संकल्पना आमच्या मनात आहे. अनेक माता भगिनींचे कार्यक्रम या भागात विशेष करून जास्तीचे होतात, त्यांच्यासाठी देखील आम्ही एक सांस्कृतिक छानसं उपलब्ध करून ते व्यासपीठाच्या माध्यमातून कलाकारांना संधी देण्याचा आम्ही प्रामाणिक प्रयत्न करू. अनेक प्रश्न आहेत विकासाचे, त्या माध्यमातून आपण ह्या सगळा विकास आम्ही नक्की त्या ठिकाणी प्रयत्न करू असं आपल्याला आश्वस्त करतो. आपला जो प्रश्न आहे तो योग्य आहे की दहशतमुक्त जामखेड असावं असं सर्वांची संकल्पना आहे. खऱ्या अर्थानं जामखेड शहरामध्ये एक सर्व समाज गुणागोविंदाने नांदतो ही जामखेड शहराची परंपरा आहे आणि तीच परंपरा विकासाच्या माध्यमातून आम्ही पुढे नेणार आहोत. कुठलाही दहशत, कुठलाही दबाव किंवा कुठलाही एखादं वेगळ्या पद्धतीचं राजकीय त्याच्यामध्ये असलेला प्रभाव हा राहणार नाही. सर्वसामान्य जनतेची भावना आहे की या जनतेच्या भावनेतून भारतीय जनता पार्टीने उमेदवारी दिली, या भावनेचा आदर करत आम्ही नक्कीच जामखेड शहरामध्ये सर्वांना एकत्रित सोबत घेऊन विकासाची कामे पुढे नेऊ अशा आश्वस्त करतो. आणि जो काही दहशतवादाचा मुस्ताक कुणी काही पुढे आणत असेल तो नक्कीच माझ्या मागील दहा वर्षाच्या कारकिर्दीमध्ये ज्या पद्धतीने काम करण्याची पद्धत आहे याच्यावर संपूर्ण जनतेचा विश्वास आहे. त्याच विश्वासाच्या आधारावर माझे सहकारी असतील, प्रवीण भाऊ आहेत, मोहन वस्ताद आहेत, या सगळ्यांना सोबत घेऊन आणि जामखेडमधील इतर प्रभागातील माझे सर्व सहकारी नगरसेवक, त्याचप्रमाणे नागरिक यांना विश्वासात घेऊन नक्कीच मी काम करेल असं आपल्यासमोर आश्वस्त करतो.